you भारतातील बारा ज्योतिर्लिंगपैकी पाचवा ज्योतिर्लिंग असलेला प्रभू वैद्यनाथ तर वैद्यनाथ मंदिराच्या पाचशे मीटर अंतरावर हो असलेली शिल्लक उपोषणाला बसलो होतो की ह्या जमिनीवर वारंवार अतिक्रमण वाढत आहे ते अतिक्रमण हटवण्यात यावे मग आम्हाला तशी लवकर पण आज पंधरा ते वीस दिवस होऊन गेले कसल्याच प्रकारची कारवाई तर नाही पण ते स्पॉटवरती सुद्धा गेले नाहीत तर असं सांगायची गोष्ट म्हणलं तर त्या जमिनीचे ही मूळ सातबारा प्रभू वैद्यनाथाचं नावान असलेली आता बॉम्ब बॉम्बे हायकोर्टाचा निकाल आहे त्या जमिनीचा की ही जमीन प्रभू वैद्यनाथाची आहे ही जमीन वैद्यनाथ देवस्थानची आहे देवस्थानला ताब्यात देण्यात यावी असा हायकोर्टाचा निकाल आहे हायकोर्टाच्या आदेशाचं सुद्धा या तशीलनं कधी पालन केलेलं नाही आजपर्यंत मग हायकोर्ट झाल्यानंतर ते हायकोर्टाच्या निकालाला त्यांनी चॅलेंज केला आणि ते दिवानी न्यायालयामध्ये गेले आता हे बघत असताना आपण ही दिवानी न्यायालयाचा निकाल आहे दिवानी न्यायालयानं स्पष्ट असं सांगितलं की तर कुणाचाच कुळ लागू शकत नाही ना ना ही जमीन कुणाच्या नावे होऊ शकत नाही ही जमीन फक्त आणि फक्त प्रभू वैद्यनाथाची आहे ती जमीन वैद्यनाथाच्या ताब्यात देण्यात यावी असं दोन्ही कोर्टानं सांगितलेलं असताना आणखीनही त्या जमिनीवर कसल्या प्रकारची कारवाई केली नाही आणि मूळ सांगायचं म्हणलं ह्याच्यामध्ये एक मिनट दोन हजार पंधराला ही जमीन शासनानं शासनाच्या ताब्यात घेतलेली आहे असं कोण म्हणले तर मंडळ अधिकारी स्वतः शासन सांगत आहे कागदावर की जमीन ही जमीन आमच्या ताब्यात आहे आजच्या तारखेला सुद्धा ही जमीन शासनाच्या ताब्यात आहे तर शासनाच्या ताब्यात जमीन असताना तिथे चाळीस घरे झाले कशी हा पंचनामा हा मंडळ अधिकाऱ्याचा पंचनामा आहे की वारंवार तिथं अतिक्रमण होत आहे ला। बगत, दोन हजार एकवीसला हा पंचनामा केलेला आहे त्या जागेवर की बाबा इथं वारंवार अतिक्रमण होत आहे तशीला असं पत्र दिलं मंडळ अधिकाऱ्याला तरी सुद्धा त्या जमिनीवर कसल्याच प्रकारची कारवाई केली नाही आणि आपण बघत बघत असाल हा दोन हजार अकराचा त्या जमिनीचा फोटो आहे तिथं फक्त तेव्हा दोन घरं होते दोन घरं असल्यापासून समस्त पुजारी समाज तिथं जाऊन तशीला अर्ज देत आहे की बाबा इथं अतिक्रमण होत आहे दोन हजार पंधरापासूनचे आमच्याकडे अर्ज आहेत परंतु आमचे अर्ज साईडला फेकून देऊन त्या अर्जावर कधी बघितलं नाही आणि आज त्या दोन घराचे चाळीस घरं झालेले आहेत सुद्धा मी तुम्हाला पुरावे व्हॉट्सअपला पाठवतो व्हिडिओ त्या जागेचे आणि मूळ इथं सांगायचं म्हणलं तर एक बाब अशी आली की त्या चाळीस घराच्या बाहेर नगरपालिकेची पाठी आहे की यांना घरकुल देण्यात आलेल्या आहेत तर माझं म्हणणं आहे की ही जमीन खिदमतमाश आहे खिदमत मास जमीन म्हणजे ह्या ह्याच्यावर कुणाचाच अधिकार नाही फक्त देवाचा अधिकार आहे मग देवाच्या जमिनीला नगरपालिकेने घरकुल मंजूर कसे केले आज घरकुल द्यायचं म्हणलं तर तिथं जिओ टॅग ही स गव्हर्मेंटची सरकारची एक सिस्टीम आहे की बाबा तुम्ही ते लोकेशन बघा आणि ते हे करा पण ते सुद्धा न बघता आज एका एका घराला चाळीस घरांना तिथं घरकुल देण्यात आलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी करून आम्ही उपोषणाला बसलो तर आठ दिवसात कारवाई करतो तर अद्यापपर्यंत कसलीही तिथं कारवाई केली नाही आणि यामुळे जे तिथं भूमाप्या बसलेत त्यांचं ही वाढत आहे की प्रशासन आम्हाला कसल्याच प्रकारची म्हणजे आमच्यावर येत नाही किंवा कारवाई करत नाही आम्ही अल्पसंख्या समाज असल्यामुळे आम्ही आमच्यावर हे दखल देत नाही आहेत असं काही विषय आहे पण प्रशासन आम्हाला तहसीलदार हे मंदिरचे अध्यक्ष आहेत स्वतः इथं उपोषण केलं आहे उपोषण करूनसुद्धा आमची काही त्यांनी दाद घेतली नाही आता आम्ही येणाऱ्या काळात उ बीडला जिल्हाधिकारीकडे उपोषणाला बसू नाही तर तिथं आत्मदहन करू कारण का आम्ही हायकोर्टाचा निकाल असताना दिवाळी न्यायाचा निकाल असताना स्वतः तहसीलचं पंचनामा असताना मंडळा अधिकाऱ्याचं पंचनामा असताना तिथं अतिक्रमण होईल मग ह्यांना आणखीन पुरावा काय पाहिजे व्हिडिओ आहेत तिथले सगळे फोटोज आहेत की बाबा इथं घरं होत आहेत नगरपालिका त्यांना देत आहे हे खूप मोठं रॅकेट आहे बघायला गेलं तर ह्याच्यावरती कारवाई होत नसेल तर आम्ही आता बीडला जाऊन आत्मदहन करू येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस उपोषणाला बसलो त्यावेळेस तहसील प्रशासनाच्या निर्देशनात आलं की इथं नगरपालिकेने घरकुल दिलेले आहेत मग तहसीलने एक पत्र काढलं नगरपालिकेला की तुम्ही यांना कुठल्या बेसवरती घरकुल दिले तर तिथं अशी माहिती म्हणजे उघडकीस आली की जे तिथं भूमापेया बसलेत ते एक देवाच्या जमिनीला चिटकून एक जमीन आहे छोटीशी ती सर्वे नंबर तिचा तीनशे एकवीस आहे तर हे लोक काय करायचे तीनशे एकवीसची रजिस्ट्री करायचे आणि घर कुठं बसवायचे तीन तीनशे बावीसमध्ये तीनशे बावीस हा पूर्ण देवाचा गट नंबर आहे मग असं करत करत त्यांनी चाळीस घरं बसवलेत आणि हे सुद्धा बाबा आम्ही तशीलच्या खूप वर्ष अगोदर निर्देशात आणून दिली की बाबा हे असं असं करायलेत म्हणून परंतु हे ह्यांच्या मंडळ अधिकाऱ्याच्या पंचनामा तीन तीन वर्ष होऊन त्यांचं ऐकत नाहीत आमचंही ऐकत नाहीत आणि शासन एक बाब अशी सांगायची म्हणली की हे राष्ट्रीय मंदिर आहे ह्याचा गव्हर्नमेंट सगळं देखभाल करते आणि ही जागा सुद्धा शासनाचीच येते एका प्रकारे देवाची म्हणजे शासनाची झाली आणि शासन शासनाच्या जमिनीकडे लक्ष देत नाहीये ही खूप मोठी खंत आहे आतापर्यंत आम्हाला ह्या जागेसाठी कुणीही एवढं काही सपोर्ट केलेला नाही आहे तहसीलदार अध्यक्ष असतील किंवा ट्रस्ट असेल किंवा दुसरे काही मंडळ असेल एवढ्या वर्षामध्ये कुणीच आम्हाला काही सपोर्ट केलेला नाही आहे आम्ही लढत लढत इथपर्यंत आलेलो आहोत इथून पुढे आमचा लढा जय राहील मागणी आहे की तुम्ही जे हे निधी आणला आहे आत्ता तिथं देवासाठी काहीतरी करावं वैद्यनाथासाठी काहीतरी प्रकल्प आणावं काहीतरी करावं पण अशी ही जमीन ती भूमापे सगळे हायकोर्टाचे निकाल असताना दिवाणी न्यायालयाचे निकाल असताना पंचनामे असताना जाऊ देऊ नये आणि जर प्रशासनाने आता यावरती लक्ष नाही दिलं तर आम्ही सगळे जाऊन जिल्हा अधिकाऱ्याकडे करू